Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. श्री महालक्ष्मी यात्रा धोत्री येथे युवा नेते महेश बिराजदार यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाने पार पडली. माझ्या शेतकरी बांधवांच्यासाठी सोन्याचे दिवस येवोत अशी या यात्रेचे प्रमुख उद्दिष्ट. पंचक्रोशीतील सर्व भक्तगण व गावकरी यांच्या उपस्थितीमध्ये तसेच भक्तिमय वातावरणात ही यात्रा पार पडली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.